सर्वांनी स्थानबद्ध व्हायचंय. थोड्याच वेळात आपल्या कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. महाराज साहेबांचं आगमन, बसण्याची व्यवस्था केलेली आहे, त्याच्यावर बसून घ्यायचंय. काही क्षणातच आपण कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. दिव्याच्या रचना प्रदर्शनाला आपले महाराज साहेबांनी हजेरी लावलेली आहे. आपलं सौभाग्य आहे की महाराज साहेबांनी आपल्या वेळात वेळ काढून आपल्या प्रदर्शनाला भेट दिलेली आहे. मी संस्थेचे चेअरमन श्री सुधीर ठोके साहेब यांना विनंती करतो की त्यांनी महाराज साहेबांचं शॉल आणि गुच्छ देऊन सत्कार करावा. जोरदार टाळ्यांच्या गजरात महाराज साहेबांचं स्वागत व सत्कार या ठिकाणी होत आहे.
सर्वप्रथम या ठिकाणी बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडियाचे जी सातारची जी ब्रांच आहे त्यांचे सर्व पदाधिकाऱ्यांना आणि त्याचबरोबर संपूर्ण बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडियाचे संपूर्ण पदाधिकाऱ्यांना, त्यांचे सर्व सहकाऱ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. 34 वर्षापूर्वी ही संकल्पना साताऱ्यात, जेव्हा सातारा फारसं साताऱ्याची वाढ पण त्या फारशी झाली नव्हती, एक छोटंसं खेडं म्हणणार नाही पण खेड्यापेक्षा थोडंसं मोठं असं सातारची अवस्था होती. आणि त्यानंतर या बिल्डर्स असोसिएशन इंडियाचं जो सातारची जी ब्रांच, त्या सर्वांनी एक विचार घेऊन लोकांसमोर गेले की आपल्याला कुठेतरी काहीतरी आपल्याला नाविन्यपूर्ण आपण केलं पाहिजे. प्रत्येकाला काय मोठे बंगले परवडणार नाही. कमीत कमी किमतीमध्ये जास्तीत जास्त चांगल्या प्रकारचं सुविधा लोकांना कशा देता येईल या भावनेने 13 वर्षापूर्वी चालू केलेलं हे रचना एक्झिबिशन आहे. आज 13 वर्षे पदार्पण होत आहेत. मनापासून शुभेच्छा आहेत. आणि फार बोलण्यापेक्षा मी एवढंच सांगेन की पूर्वी लोक जास्त मोठमोठ्या शहरांकडे धाव घेत होते. धाव याच्याकरता कारण की मोठ्या प्रमाणावरती इन्फ्रास्ट्रक्चरची डेव्हलपमेंट झालेली नव्हती, रस्त्याची कनेक्टिव्हिटी नव्हती, तुमच्या रेल कनेक्टिव्हिटी नव्हती आणि त्यामुळं इंडस्ट्रीज येत नव्हत्या. आणि ज्याच्यामुळं अनेक वर्षापूर्वी हा संपूर्ण आपला जो हा संपूर्ण परिसर आहे, सातारा जिल्हा खास करून डोंगरी परिसर आहे, पाचगणी, महाबळेश्वर, त्यानंतर पाटण हा भाग आणि हा या खालच्या बाजूला दुष्काळी भाग, या संपूर्ण ठिकाणचे लोक स्वतःच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह कसं करावा ही त्यांच्यासमोर एक मोठा प्रश्न असल्यामुळं त्यांनी धाव मोठमोठ्या शहरांकडे घेतली. मुंबई, नवी मुंबई, ठाणे, बिणे, पिंपरी चिंचवड, पुणे, बिणे अशा मोठमोठ्या शहरांकडे धाव घेतली. पण आज ती परिस्थिती राहिलेली नाही. आज कुठल्याही शहरामध्ये गेलं तर ओव्हर क्राउडिंग आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतं आणि त्यामुळं मी खास करून सातारा ब्रांच जी बिल्डर असोसिएशन जी आहे इंडियाची, त्यांना एवढंच सांगणार आहे की आता मोठ्या इंडस्ट्रीज आपल्या भागात येतात, डेव्हलपमेंट चालू झाली, मोठमोठे जे काय त्या काळात अत्यंत प्रतिकूल परिस्थिती आणि फक्त अंगावरच्या कपड्यावरती गेलेले लोक आज त्यांनी ज्या संस्था अभिमानाने सांगावं एवढ्या मोठ्या संस्था उभ्या केल्यात, मोठमोठ्या मुंबई, ठाणे आणि या मोठमोठ्या मेट्रोपॉलिटन सिटीजमध्ये. पण प्रत्येकाला वाटतं की आपलं एक घर आपल्या या ठिकाणी, जरी तिथं त्यांची कर्मभूमी असली तरी आपल्या जन्मभूमीच्या ठिकाणी एक आपलं एक घर असावं, छोटं का असावं पण आपलं घर असावं.
पण मात्र त्यापेक्षा आता जे मी पाहतोय की कृष्णा खोऱ्याच्या माध्यमातून मला आठवतंय 96 साली ही संकल्पना जेव्हा मी मांडली, कारण की आपल्याला लागतं काय एखादं समजा डेव्हलपमेंटसाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाणी, कनेक्टिव्हिटी म्हणजे रस्ते, रेल असेल, रोड असतील, हे जर असलं तर अजून काय पाहिजे. त्या काळात वीज नव्हती, त्यावेळेस जे परिस्थिती अशी होती की फक्त जिल्ह्याच्या प्रमुख ठिकाणीच MIDC ला परमिशन देण्यात येत असत. पण आज तुम्ही इंडस्ट्री कुठेही करू शकता उभी, त्याला काय आता परमिशनची गरज नाही, गरज याकरता लागत नाही, कारण की तुमची ग्रीड MSCBची इलेक्ट्रिसिटीची ग्रीड कनेक्टिव्हिटी वाढलेली आणि त्यामुळं जे लोक त्यावेळेस मायग्रेट झाले, त्याला आपण मायग्रेशन म्हणतो. खास करून ह्या संपूर्ण तज्ज्ञ जे लोक आहेत त्या क्षेत्रातले, त्यांच्याकरता सांगतोय की आता रिव्हर्स मायग्रेशन चालू झालंय. आता म्हणजे लोक आता पुन्हा स्वतःच्या गावी इकडे येऊन उद्योग समूह आणि चांगले चांगले प्रकारचे उद्योग या ठिकाणी आपलं निर्माण केले पाहिजे, स्वतः स्वावलंबी झालं पाहिजे. आणि त्यामुळं मार्केट भरपूर आहे आणि करण्यासारखं भरपूर आहे. मला माहीत आहे की संपूर्ण रचनाच्या माध्यमातून एक दालन 13 वर्षापासून यांनी चालू केलं, तेव्हा एवढे स्टॉल्स पण नसायचे, थोडेसे चिटुरके पुटुरके असायचे. आज संपूर्ण मला वाटतंय 100 पेक्षा जास्त स्टॉल आणि ठिकठिकाणी सातारा रचना एक्झिबिशनची नेहमी चर्चा होत असते. हे खरंच वाखाणण्यासारखं आहे. या सर्वांचं कष्ट आहे आणि जास्तीत जास्त कस्टमर जे असतील, ग्राहक जे असतील, यांनी फायदा घ्यावा. जास्तीत जास्त या ठिकाणी सुद्धा जे जे काय संपूर्ण तुमच्या जागेच्या बाबतीतले प्रश्न असतील, कारण की हे संपूर्ण शेवटी तुमचं रचना म्हणजे बिल्डर असोसिएशन म्हणजे तुमची जागा असते, मग त्याच्या बाबतीत कुठल्याही अडचणी निर्माण झाल्या तर कधी मला सांगा, कारण की सगळ्यात जास्त महत्वाचं काय असतं तर अनेकदा मी ऐकतो एखादी इंडस्ट्री चालू करायची झाली, एखादा प्रोजेक्ट चालू करायचा झाला तर अनेक ठिकाणी तुम्ही परदेशात गेला तर लगेच तुम्हाला परमिशन मिळते. इथं इंडियामध्ये, ह्याच्या भारतात ह्याच्या अगोदर जेव्हा काँग्रेस आणि बाकीचं सरकार होतं, त्याच्याकडे फारसं लक्ष दिलं नाही. पण आता जर आपण पाहिलं, मी राजकारण बोलत नाही, जी वस्तुस्थिती आहे तुमच्या समोर मांडतोय. आज जर आपण पाहिलं तर वन विंडो सारखे हे झालेलं आहे. आता या अगोदर काय, त्या प्रोजेक्टला उभारणी करता जेवढा वेळ लागायचा, त्याच्यात दुपटी ते परमिशन आणि हे काढायला मिळवल्यानंतर जास्त वेळ जायचा. असं होणार नाही. माझं संपूर्ण सहकार्य असणार आहे. माझं काय आता काय तुम्हाला सगळे चांगले आता 4 मंत्री सातारला मिळाले, त्याचबरोबर सगळे आमदार आहेत तिथं, त्या सगळ्यांचं सहकार्य निश्चितपणे लाभत. खासदार या नात्याने तुम्हाला केंद्राच्या माध्यमातून अजून काय, आता परवा मी शिवराज चव्हाण साहेबांकडे गेलो होतो, त्यांच्याशी मी संकल्पना मांडली आणि त्यांनी जवळपास ग्रामीण भागासाठी सुद्धा आम्हाला ऐका, शहरी भागासाठी मी बोलत नाही, ग्रामीण भागासाठी सुद्धा त्यांनी जवळपास 26,000 असं थोडं जास्त घरकुल मंजूर केले. कारण की तुमचं कॉन्सन्ट्रेशन हे प्रॉफिटला असलंच पाहिजे, पण त्याचबरोबर बिल्डर्स असोसिएशनची सोशल रिस्पॉन्सिबिलिटी म्हणून ती सुद्धा तुम्ही पार पाडणं गरजेचं आहे. फुकट करून काम करायला तुम्हाला किंवा हॉबी म्हणून कोणी सांगत नाही काम करा म्हणून, त्याच्यात पण भरपूर आहे. अशा मोठमोठ्या स्कीम्स आहेत, काय जे मोठे संपूर्ण प्रोजेक्ट आले असतील तर मला केव्हाही सांगा, पातळीवरती किंवा केंद्र शासनाच्या पातळीवर तुमच्याबरोबर येईल. तुम्हाला जे जे काय मदत करायला लागेल आणि या सातारा जास्तीत जास्त मोठ्या, म्हणजे जसं एका काळी सातारा म्हणजे पेन्शनर लोकांचं एक शहर म्हणून 34 वर्षापूर्वी मी मला आठवत आहे, माझं कॉलेज संपून मी जेव्हा लंडनवरून पहिल्यांदा आलो, मी पण म्हणायचं ते कुठं कसं राहणार इथं, काय करणार इथे, असं होत नाही. त्यामुळं आपल्याला आपली जागा आहे, आपल्याला आपलं शहर आहे, आपल्याला आपलं हे संपूर्ण डेव्हलपमेंट ही आपल्या हातात आहे. जबाबदारी जशी तुमची आहे, माझी आहे, सर्वांची आहे. आणि त्याकरता जे जे म्हणून योगदान माझ्याकडनं अपेक्षित आहे त्यात कुठेही कमी पडणार नाही. पुन्हा एकदा या ठिकाणी आपण मला बोलवलं, निमंत्रित केलं आणि आपल्या या बोलवण्यामुळं आपल्या सगळ्यांचा सहवास लाभला. मी स्वतःला धन्य झालं असं समजतो आणि मनापासून बिल्डर्स असोसिएशन सातारा इंडिया आणि संपूर्ण सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद, thank you, Jai Shivray.
चेअरमन श्री सुधीर ठोके आणि सेक्रेटरी या ठिकाणी पार पडत आहे.
मगाशी मी माझं मनोगत व्यक्त केलं, पण जात असताना आमचे बंधुराज आणि पालकमंत्री, मंत्री, कॅबिनेट मिनिस्टर यांनी सांगितलं, दादा तुम्ही व्यासपीठावर या. मी म्हणलं माझं झालंय, म्हणजे आता तुमची वेळ आहे. त्यांना बाकी काय करू नका, फक्त पेटवा पेटवीचं काम करून जावा. म्हणजे धन्य आहे म्हणलं.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. महाराज साहेब खूप खूप जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आपले सावतीचे चेअरमन श्री सुधीर ठोके साहेब, आपले लाडके आमदार छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांचं स्वागत या ठिकाणी करत आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या ठिकाणी. बिल्डर असोसिएशन ऑफ इंडियाचे रचना या प्रदर्शनाला महाराज साहेबांनी हजेरी लावली आणि त्यांचं स्वागत या ठिकाणी होत आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत सुमित बगाडे सरांसाठी. मी महाराज साहेबांना विनंती करतो त्यांनी
प्रेझेंटेशन इत्यादीचा समावेश यामध्ये असतो. याशिवाय बांधकाम क्षेत्रातील नवनवीन तंत्रज्ञान आत्मसात करण्यासाठी वैशिष्ट्यपूर्ण बांधकाम साईटची पाहणी दौराही केला जातो.
इंडियाचं आपलं रचना ही गृह रिअल इस्टेटचं भव्य प्रदर्शनाचा आज उद्घाटन समारंभ इथं पार पडतोय. या कार्यक्रमाला माझे सहकारी माननीय प्रभाकरजी घारगे साहेब, माजी आमदार, आज इथं उपस्थित आहेत. तसेच नॅशनल व्हाईस प्रेसिडेंट माननीय श्री आनंद गुप्ता सर इथं उपस्थित आहेत. त्याचबरोबर स्टेट चेअरमन माननीय Shri Anil Sonawane, national secretary Shri Mohinder Rizwani, त्याचबरोबर माजी नॅशनल प्रेसिडेंट श्री अविनाश पाटील, माजी नॅशनल प्रेसिडेंट भगवानराव देवकर, सेंटरचे चेअरमन आणि माझे सहकारी मित्र माननीय सुधीर टोके साहेब, सेंटरचे सेक्रेटरी हर्षद वालावलकर, त्याचबरोबर व्हाईस चेअरमन माननीय सयाजी भोसले, ट्रेझरर माननीय पृथ्वीराज पाटील, माजी स्टेट चेअरमन माननीय सुधीर घारगे साहेब, दत्ताजी मुळे साहेब, माझे मित्र सचिनजी देशमुख, तसेच या रचना या प्रदर्शनाचे प्रायोजक Classic Group, Scon Infra, Kangralkar Associates, SBI, त्याचबरोबर सॉरी कालिका स्टील आणि परमार स्टील, त्याचबरोबर ते मेंबर मान्य अनिल दातारे आणि उपस्थित सर्वच इथे उपस्थित असणारे सर्व सातारकर आणि जिल्ह्यातून सुद्धा आलेले सर्व माझे बंधू भगिनी आणि उपस्थित सर्व तरुण मित्रांनो, खरं म्हणजे ज्याचा उल्लेख आता टोपे साहेबांनी केला की रचना या प्रदर्शनाची आतुरतेनं सगळ्यांना सगळेजण वाट बघत असतात आणि अतिशय भव्य दिव्य असे हे प्रदर्शन या ठिकाणी Builders Association of India through भरवलं जातं. नवीन नवीन जे प्रोजेक्ट सातारा आणि जिल्ह्यामध्ये सुद्धा जे होतात ते इथं म्हणजे कस्टमरच्या समोर किंवा इन्व्हेस्टर्स वगैरे असतील त्यांच्या पर्यंत आणण्याचा प्रयत्न आज रचनाच्या माध्यमातून बिल्डर्स असोसिएशन करत असतं. आज देशामध्ये सगळ्यात मोठी व्यावसायिकांची, बांधकाम व्यावसायिकांची ही संघटना आहे आणि दुसरं म्हणजे याच्यात सर्व स्तरातील लोक या बिल्डर्स असोसिएशनमध्ये आहेत. म्हणजे प्रत्येकाला सामावून घेण्याचं काम हे बिल्डर्स असोसिएशन नक्कीच केलेलं आहे. मागे सुद्धा सचिन देशमुख हे ज्यावेळेला स्टेट प्रेसिडेंट झाले त्यावेळेला ते असतील, मी आणि मला वाटतं मिर्झा साहेब नागपूरला आले होते जे मिर्झा साहेब, आणि आम्ही त्यावेळेला सुद्धा आपले काही राज्यातले जे आपल्या व्यावसायिकांचे प्रश्न होते त्या संदर्भात आपले उपमुख्यमंत्री त्यावेळेचे माननीय देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा आणि त्यावेळेचे बांधकाम मंत्री माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांना आम्ही भेटलो होतो. आता परत एकदा आता मगाशी तिथं हा कार्यक्रम शुभारंभ करायच्या आधी थोडीफार चर्चा, जे काही प्रश्न राज्यामध्ये बिल्डर्सचे आहेत किंवा व्यावसायिकांचे आहेत शासनाच्या माध्यमातून आणि प्रामुख्यानं आज जो विभाग माझ्याकडं आलेला आहे सार्वजनिक विभागाच्या माध्यमातून जे सहकार्य आपल्याला पाहिजे ते नक्की आपण चर्चा केली आहे, तशी ती बैठक आपण घेऊ. सेक्रेटरी असतील, आमचे बाकीचे म्हणजे अधिकारी असतील यांना घेऊन नक्कीच सकारात्मक आपल्या ज्या काही अडचणी आहेत त्याबद्दल निर्णय कसा करता येईल आपण नक्कीच प्रयत्न करू आणि आमचे सातारचे सगळे जे आपल्या सेंटर जे आहेत ते या फॉलोअपमध्ये राहतील. त्यामुळं गुप्ता साहेब आहेत, सोनवणे साहेब आहेत, नक्कीच लवकरात लवकर त्याचा काही ना काहीतरी निर्णय हा आपण लावू अशी आपल्याला या निमित्तानं मी खात्री देऊ इच्छितो. त्याचबरोबर साताऱ्यातील सुद्धा बांधकाम व्यावसायिकांनी आज नवीन नवीन हे आपण आता पूर्वी थोडाफार बांधकामांचे बघायचो, पण आता सगळे नवीन पद्धतीनं बांधकाम आज व्हायला लागले. आज साताऱ्यात सुद्धा हाय राईजेस व्हायला लागले, ती एक अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आज जिल्हा बँकेचं जो प्रोजेक्ट चालला आहे, जो श्रीधर कंग्राळकर करतात, तो एक मला वाटतं शहरातला एक थोडा आयकॉनिक एक प्रोजेक्ट होईल. कारण मला वाटतं एवढा मोठा प्रोजेक्ट हा आता तर एका ठिकाणी होतो, म्हणजे एका ठिकाणी एवढा मोठा प्रोजेक्ट कुठंच सातारा शहरामध्ये नाही. त्यामुळे एक आयकॉनिक प्रोजेक्ट जिल्हा बँकेचा आणि श्रीधर कंग्राळकरांच्या माध्यमातून होईल अशी नक्कीच मला खात्री आहे. आपण सुद्धा शहरातलं इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे ते चांगलं करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करत आलोय. आज काही परिसरामधले आपण आता कॉन्क्रीटचे रोड्स हे आपण कामं त्याची सुरू केली. अजून सुद्धा उरलेल्या फेजेसमध्ये आपण कामं करणार आहे. त्याला सुद्धा आता शासनाकडनं निधी हा आपल्याला आणि नगरपालिकेला सातारला नक्कीच मिळेल. त्यामुळे बऱ्यापैकी जे रस्ते आपले मोठे आहेत ज्या ठिकाणी वाहतूक जास्त प्रमाणात असते, इन्फ्रास्ट्रक्चर सगळं कॉन्क्रीट रोड्सकडे नेण्याचा प्रयत्न हा नक्कीच माझा आहे आणि नक्की आम्ही त्यामध्ये देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाखाली आम्ही यशस्वी होऊ. इतर सुद्धा काही सकाळी इतर पण हे आले होते आपले बिल्डर्स असोसिएशनचे, त्याचबरोबर तर त्यांनी सुद्धा हे केलं होतं की रेराबद्दल सुद्धा एक बैठक व्हावी अशी त्यांनी सूचना केली होती, कारण काही अडचणी तिथं पण आहेत रेराच्या ह्याच्यामध्ये. त्यामुळं नक्कीच ती सुद्धा बैठक संबंधित जे काही विभागाचे अधिकारी असतील त्यांना घेऊन लावण्याचा माझा प्रयत्न नक्की राहील. जेवढं काही आपल्याला सहकार्य करता येईल, कारण बहुतांशी आज इथं सगळे बसले, सचिन असेल, सुधीर टोके साहेब असतील, सगळेच मित्र आहेत. म्हणजे असं काही कोण व्यावसायिक आहे आणि मी राजकारणी आहे असं आमचं साताऱ्यातल्या लोकांचं नातं नाही आहे. आधी सगळ्यांचं मैत्रीचं नातं आहे आणि नंतर जे काय असेल ते व्यवसाय आणि बाकीच्या गोष्टी आमच्या चालू असतात. आणि नक्कीच हे नातं आपण कायम ठेवलंय. नवीन जबाबदारी आहे, नक्कीच आपल्या BIच्या अपेक्षा पण आहेत किंवा या जबाबदारीतनं राज्यातले जे प्रश्न आहेत ते BIच्या माध्यमातून सुटावेत आणि सर्व सातारा सेंटरच्या माझ्या सहकारी मित्रांना बरोबर घेऊन माझ्याकडनं जेवढं माझ्या या नवीन जबाबदारीतनं BIला जेवढं सहकार्य करता येईल तेवढं मी नक्की करेन, हा शब्द आपल्याला सर्वांना या निमित्तानं देऊ इच्छितो. थोडं बोलायला मी आधी उभा राहिलो कारण आपले श्रीकांत पवार टॉप गिअरवाले जे आहेत त्यांचं लग्न आहे कारखान्यावर, म्हणजे रिसेप्शन वगैरे, तर मला त्या ठिकाणी जायचंय, थोडा उशीर झालाय, त्यामुळे थोडं बोलायला मी उभा राहिलो. आपली सर्वांची परवानगी घेतो, पण आपल्या सर्वांना रचनाच्या माध्यमातून शुभेच्छा देतो आणि या निमित्तानं आपल्याला जे एक्सपोजर गरजेचं आहे किंवा जे आपल्या प्रोजेक्टला जे एक्सपोजर मिळणं गरजेचं आहे ते या रचनाच्या माध्यमातून 100% मिळेल अशी खात्री देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद नामदार महाराज साहेब. बाकीच्या.